निम्म्याहून अधिक महाराष्ट्रात पाऊस आणि पुराचा कहर पाहायला मिळतो आणि या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतीसह घरांचं देखील मोठं नुकसान झालंय. जनावरं मृत्युमुखी पडले. अनेक ठिकाणी ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. या पावसाचा सर्वाधिक फटका मराठवाडा विभागाला बसलाय. त्यामुळे धाराशिव, बीड आणि जालना या जिल्ह्यांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. राज्यात आतापर्यंत सुमारे सत्तर लाख एकरहून अधिक शेतीचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. असं असताना सुद्धा राज्य सरकार ओला दुष्काळ कधी जाहीर करणार? सरकारला शेतकरी आणि पूरग्रस्तांच्या व्यथा दिसत नाहीयेत का, असा सवाल आता विचारला जातोय. ओला दुष्काळ जाहीर करण्यात काय अडचणी आहेत असा प्रश्नही या निमित्तानं आता उपस्थित होतोय.
एक लक्षात घ्या, ओला दुष्काळ वगैरे हा शब्द सोडून द्या. हा आघात साधा नाही, फक्त पिकं नाही वाहून गेली, शेत, माती, जमिनी वाहून गेल्या. ज्या मातीमध्ये पीक काढलं जातं ती मातीच उरलेली नाही, ती जमीन उरलेली नाही. त्याच्यामुळे पुढल्या अनेक पिढ्यांचं नुकसान आहे शेतकऱ्यांच्या. मराठवाडा शेतीच्या दृष्टीनं पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. हे या सरकारच्या लक्षात आलंय का?
ओला दुष्काळ आतापर्यंत जाहीर व्हायला पाहिजे होता आणि शंभर टक्के नुकसान भरपाई मिळणं आम्हाला अपेक्षित आहे. यांनी तीन हेक्टरची मर्यादा आता दोन हेक्टरवर केली. तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मिळायचे ते आता आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरवर आली. म्हणजे मदतीचे निकष, जाचक अटी याच्यामध्ये शेतकरी पुरता अडकलेला आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की शंभर टक्के नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि नुसतं फोटो सेशन करून पर्यटनासारखे दौरे करू नका, तर खरोखर शेतकऱ्यांना आधार देण्याचा प्रयत्न करा आणि सरकारला कर्जमुक्ती करण्याची आता हीच योग्य वेळ आलेली आहे असे आम्हाला आवर्जून सांगायचं.
लोकांची मागण्या वेगवेगळ्या आहेत. आम्ही पहिल्यांदा काय काय लोकांच्या मागण्या आहेत आणि प्रत्यक्षात फील्डवर काय आहे त्यामध्ये काय नक्की याच्यात आता काही माझे शेतकरी म्हणतात सरसकट पंचनामे करा. आता हे चौदाच्या नंतर पंधराच्या नंतर जे काही घडलेलं आहे, विशेषतः दोन चार दिवसात जे घडलेलं आहे त्याचे पंचनामे करण्याच्या करता थोडासा वेळ लागेल, पण जेवढं वॉर फुटिंगवर करता येईल अशा पद्धतीचं काल कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळाने ठरवले.
आणि राज्यातला पूर आणि पाऊस या सगळ्या संदर्भात शेतकरी नेते अजित नवले यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वेगवेगळ्या खात्याचे मंत्री आता महाराष्ट्राभर फिरतायत. कोणी ट्रॅक्टरच्या टपावर चढतंय, कोणी होड्यांमधून फिरताना फोटो काढताय तर कोणी पाण्यात उतरून शेतकऱ्यांच्या ह्या दुःखाची पाहणी करताय. मला वाटतं ह्या सगळ्या नौटंकी करण्यापेक्षा मंत्रालयात बसून त्यांचा जो तीस मे दोन हजार पंचवीसचा शासनादेश आहे तो जर बदलला, ज्याच्यामध्ये सांगितलंय की एक हेक्टर कोरडवाहू जमीन जर खराब झाली तर आम्ही किती रुपये देणार, आठ हजार पाचशे रुपये फक्त, ज्याच्यामध्ये एक एकरची नांगरणी सुद्धा होणार नाही. बागायती जमीन खर्च खराब झाली तर किती देणार, प्रति हेक्टरी केवळ सतरा हजार रुपये. आमच्या लाख रुपयाच्या लाख सव्वा लाख रुपयाच्या गायी वाहून गेलेल्या आहेत, त्यासाठी हे किती रुपये देणार शासनादेशाप्रमाणे, तर केवळ सदोतीस हजार पाचशे रुपये, ज्याच्यामध्ये गायीचं काहीच भरून निघणार नाही. त्यामुळे नौटंकी करत पाण्यात फोटो काढून, जहाजावर फोटो काढून, होड्यांमध्ये फोटो काढून सोशल मीडियावर टाकण्याऐवजी मंत्रालयात बसा, हे शासनादेश बदला. जे निकष पीक विम्याचे तुम्ही काढून टाकले त्याच्यामध्ये आज आम्हाला ह्या अतिवृष्टीमध्ये मदत मिळाली असती, तो पुनर्प्रस्थापित करा. आणि अभूतपूर्व परिस्थिती आहे, त्याच्यामुळे शासन आदेशाच्या पलीकडे जा, एका एकरला किमान पन्नास हजार रुपये कसे देता येईल शेतकऱ्यांना, आणि ज्या शेतमजुराचं आज श्रमाचं नुकसान झालेलं आहे, त्याला जगणं मुश्किल झालेलं आहे, त्याला तातडीची पंचवीस हजार रुपये मदत ही कशी देता येईल यासाठी शासनादेश काढा, धोरण घ्या. हे करणं आज जास्त महत्वाचं आहे. नौटंकी करण्यापेक्षा अशा प्रकारचे निर्णय हे राज्य सरकारने, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतले पाहिजेत. अशा प्रकारचं आवाहन किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतोय. नौटंकी थांबवा, ठोस मदत करा, ही कळकळीची विनंती किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतो आहोत.
दरम्यान अशा पद्धतीनं ओला दुष्काळ कधी जाहीर करणार असा प्रश्न आता शेतकरी विचारतायत. त्यामुळे सरकार आता नेमकी काय पुढची पावलं उचलतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. राज्यभरातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झालाय, पुराची स्थिती पाहायला मिळते, शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे सरकार आता पुढची पावलं काय उचलतं, ओला दुष्काळ कधी जाहीर करतं असे सवाल आता विचारले जात आहेत. दरम्यान काही वेळापूर्वी शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी झी चोवीस तासला प्रतिक्रिया दिली होती. त्यांनी नेमकं काय म्हटलं होतं ऐकूया.
सरासरीपेक्षा एकशे दहा टक्के पाऊस जास्त पडलाय हे जर स्वतः मुख्यमंत्र्यांचंच म्हणणं असेल तर याच्यापेक्षा वेगळा पुरावा काय पाहिजे आता? आणि त्यामुळे तातडीनं राज्य सरकारनं ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. परंतु सरकार चालढकल करायला लागलंय. सरकारचीच आकडेवारी आहे, अठरा लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेला आहे. अर्थात हा गेल्या आठवड्यातला आकडा आहे, परत त्याच्यामध्ये वारंवार भर पडते आहे, कारण तर अजून अतिवृष्टी थांबलेली नाही आहे. म्हणजे हा वाढत वाढत पंचवीस लाख हेक्टरच्या पुढे जाईल. म्हणजे राज्यातल्या एकूण पिकाखालच्या क्षेत्राच्या कितीतरी निम्म्यापेक्षा अधिक क्षेत्र जर का बाधित असेल आणि मग याच्यापेक्षा काय पुरावा पाहिजे यांना?
तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जाते. दरम्यान ओला दुष्काळ म्हणजे काय आणि त्याचे निकष काय असतात पाहूया. तर ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सरकारी दफ्तरात कोणत्याही प्रकारची नियमावली नाहीये. ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी किंवा सलग मुसळधार पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान. यामध्ये पिकं पाण्याखाली जातात, पिकांची मुळं कुजतात, जमिनीची पोषण तत्व धुवून निघतात, साठवण आणि घरं उद्ध्वस्त होतात. हा दुष्काळ पावसाच्या अतिरेकामुळे होतो. तर निकष आहेत पिकांचं नुकसान तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक हवं. पावसाचं प्रमाण त्या तालुक्यात किंवा गावात चोवीस तासात किंवा अल्पावधीत खूप जास्त पाऊस झालाय का याची चाचपणी केली जाते. महसूल विभाग, कृषी विभाग आणि स्थानिक प्रशासन पंचनामे करून याबाबतचा अहवाल सादर करतात. शेतीशिवाय घरं, जनावरं, रस्ते, पाणी पुरवठा यावर झालेला परिणाम सुद्धा तपासला जातो. या अहवालांच्या आधारे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त आणि राज्य सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर केला जातो.